C MARATHI, चर्चाही होणारच.
मांजरीवाडी इथं जय हनुमान सार्वजनिक युवक मंडळ यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे संत नामदेव महाराज व श्री संत सावता महाराज समाधी सोहळा बुधवार दिनांक 23 व गुरुवार दिनांक 24 अखेर विविध कार्यक्रमांनी पार पडला. हरिभक्तपरायण अण्णासाहेब लांडगे महाराज यांच्या हस्ते वीणा पूजन करून भजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात पहाटे काकड आरती, सायंकाळी 4 वाजता हरिपाठ, सायंकाळी 5:30 वाजता प्रवचन व रात्री 7 वाजता कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. प्रवचन कार्यक्रममध्ये बुधवार दिनांक 23 रोजी हरिभक्तपरायण विजय महाराज नलवडे यांचं प्रवचन, तर सकाळी 10 वाजता ॲडव्होकेट मंगेश महाराज उपासे पंढरपूर यांचं कीर्तन, तर सायंकाळी 7 वाजता चैतन्य महाराज देहूकर यांचं कीर्तन झालं. गुरुवार 24 रोजी सकाळी 9 वाजता हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज पाटील देवाची आळंदी यांचे काल्याचं कीर्तन झालं. सकाळी 10 नंतर संत नामदेव महाराज व संत सावता महाराज समाधी उत्सव यांच्या वतीनं भजनाच्या गजरात पालखी व माऊलींच्या अश्वासह नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी असंख्य महिला मंगल कलशासह उपस्थित होत्या. माऊली माऊलीच्या गजरात अश्वाचे क्रीडांगणात भव्य गोल रिंगण पार पडलं. रिंगण झाल्यानंतर दहीहंडीचा भव्य कार्यक्रम पार पडला. दुपारी 1 वाजल्यापासून उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. जय हनुमान सार्वजनिक युवक मंडळ, माऊली भजनी मंडळ व मांजरी व मांजरीवाडी ग्रामस्थांच्या वतीनं याचं व्यवस्थापन झालं. मांजरीवाडी येथील रिंगण सोहळ्यात सहभागी माऊलींच्या अश्व. C मराठीसाठी इंगळेहून राजू कोळी.